सांगली औद्योगिक विभाग अधिनियम कलम दोन के नुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना समान कामाला समान वेतन मिळावे या निमित्ताने आज महाराष्ट्र लाल बावटा जनरल कामगार युनियनच्या वतीने वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय समोर आंदोलन करण्यात आले आहे. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयामार्फत संस्था नियुक्त सोबत जोडलेल्या यादीतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नोकरीत नियमित करावे म्हणून महाराष्ट्र शासनाकडे मागणी करणारा प्रस्ताव पाठवून दिलेला आहे. तसेच औद्योगिक न्यायालय सांगली यांनी सोबत जोडलेल्या यादीमधील कोणाही कामगारास कामावरून कमी करू नये असा अंतिम आदेश दिलेला आहे. तरीही महाविद्यालयाचे व्यवस्थापक सातत्याने सोबत जोडलेल्या यादीतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा नोकरीत नियमित करावयाचा हक्क उडवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशाही प्रकारे शासनाचे आदेश डावलून औद्योगिक न्यायालयाचा अवमान वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयामार्फत सुरू आहे. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील जे संस्थानियुक्त महाविद्यालयाचे कर्मचारी आहेत त्यांना अनधिकृतपणे व बेकायदेशीरपणे बनावट विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्य म्हणून नियुक्त करण्याचे आमिष दाखवून प्रत्यक्षात संस्थानियुक्त रोजंदारी कर्मचाऱ्यांचे हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करीत असल्याने आज महाराष्ट्र लाल बावटा जनरल कामगार युनियनच्या वतीने वालचंद अभियांत्रिकी कॉलेजसमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी जनरल सेक्रेटरी शंकर पुजारी, वर्धमान पाटील, चंद्रशेखर सुर्वे, दिलीप कोळेकर, विनोद भंडारे, प्रदीप कांचळे, राजू वडेर, सारिका पवार, सुरेंद्र पांडुरंग, अस्लम अत्तार, प्रवीण वनकडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय हे संपूर्ण देशामध्ये एक नावाजलेलं महाविद्यालय आहे आणि हे महाविद्यालय, या महाविद्यालयामध्ये किमान कामगार कायद्यांची अंमलबजावणी व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेली घटना, संविधान जे आहे त्या तत्वांचा या ठिकाणी पूर्णपणे <clears throat> चुकीचा अर्थ लावून ते पायदळी तुडवले जात आहेत. उदाहरणार्थ अभियांत्रिकी महाविद्यालयामधील हे जे सर्व शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना नियमानुसार पगार द्यावा असा इंडस्ट्रियल कोर्टाने दोन हजार सतरा साली निर्णय दिलेला आहे. तरीसुद्धा सक्तीने जाणीवपूर्वक कायदा मोडून हे कॉलेजचं व्यवस्थापक जे आहेत त्यांनी जे किमान वेतन शिक्षकांना लागू नाही असं शॉप ॲक्टचं किमान वेतन लावून अत्यंत कमी पगारावर राबवून घेत आहेत. सध्या यांना फक्त पंधरा वर्षे काम करून सुद्धा पंधरा हजार रुपये महिन्याला मिळत नाहीत, परंतु इतर जे कर्मचारी आहेत त्यांच्या नंतर काम करणारे त्यांना ते पस्तीस हजार रुपये पगार देत आहेत. तर याच्याबद्दल ताबडतोबीने कारवाई झाली पाहिजे यासाठी आजपासून आम्ही आंदोलन सुरू झालेलं असून त्यांना आम्ही तशी नोटीस दिलेली आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे.